हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते आहे नाश्त्याची एक सिम्पलशी रेसिपी, जी की तुम्ही पटकन बनवू शकता. टिफिनसाठी, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. मुलं अतिशय आवडीने खातात. तर त्यासाठी लागणारं मेन साहित्य आहे ते म्हणजे बटाटा. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे बटाटा, त्यानंतर लागणार आहे बेसन पीठ, थोडासा रवा आणि बाकीचे आपले सर्व मसाले, आलं, लसूण, मिरची आणि आपले इतर जे आपण घरी वापरतो ते सर्व मसाले यामध्ये मी वापरणार आहे. आणि जास्त काही न बोलता आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. चला तर मग फ्रेंड्स, मी इथे तुम्हाला जे काही साहित्य मी इथे वापरते ते दाखवते मी तुम्हाला. इथे सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट. तुम्ही हे थोडंसं खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर असं वाटून घेतलं ना तर त्याची चव जास्त छान लागते. तर तुम्ही तसं करा. मी माझ्याकडे आता तयार आहे इथे बनवलेली पेस्ट, सो मी इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट वापरते. हे आहे बेसन, इथे आहे रवा. हे बघा एक वाटी घेतलेला आहे बेसन, छोटी वाटी. इथे ही अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रव्यामुळे काय होणार आहे, आपले क्रिस्पी होणार आहेत. जे आपण रेसिपी बनवतोय ना, पॅनकेक म्हणा किंवा धिरडं म्हणा, ते धिरडं आपलं थोडं क्रिस्पीनेस येणार आहे त्याला रव्यामुळे. तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. मी इथे रवा वापरले, त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. इथे आहे बारीक चिरलेला कांदा, इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर. त्या व्यतिरिक्त आपण बाकीचे मसाले वापरणार आहोत, त्यामध्ये हळद वापरणार, लाल तिखट वापरणार, हळद, त्यानंतर आमचूर पावडर आहे जी मी इथे वापरते. तुम्ही चाट मसालाही वापरू शकता. आणि त्या व्यतिरिक्त मी इथे वापरते चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स नसतील तुमच्याकडे तर तुम्ही आपलं घरचं लाल तिखट ती वापरू शकता. कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला तर मग इतकंच साहित्य आहे आपलं रोजचं जे घरामध्ये अवेलेबल असतं त्या साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी बनवता येते. तर चला आपण आता पुढची प्रोसेस करूया, पुढच्या कृतीला लागूया. चला फ्रेंड्स, इथे मी अगोदर सर्वप्रथम इथे मी बटाटा आहे ना तो किसून घेणार आहे. तर बटाटा आपल्याला किसणीने किसायचा आहे. तर हे जे आहे ना मोठ्या दातावाली किसणी ती घ्यायची आपल्याला. आपल्याला जो किस आहे तो जाडसर हवा आहे, तर जाडवाल्या ह्याने किसून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो किस आहे तो जाडसर निघेल. ठीक आहे, आता मी बटाटा किसायला घेते. तुम्हाला आता जितके बनवायचे धिरडे त्या हिशोबाने तुम्ही बटाटे घ्या. मला जास्त नाही बनवायचे त्या हिशोबाने मी लहान आहेत म्हणून 3 बटाटे घेतलेले आहेत. आता मी सर्वप्रथम हे किसून घेते.
हे बघा, असं जाडसर किस आला पाहिजे. तर मी असं सर्व किसून घेते. तर फ्रेंड्स पाहू शकता इथे माझा बटाटा पूर्ण किसून झालेला आहे. आता मी काय करणार आहे माहिती आहे, हे पूर्ण पाणी आहे ना निथळून घेणार आहे, पूर्ण पिळून घेणार आहे पाणी, यातलं पाणी काढून घेणार आहे मी. ठीक आहे, हे बघा, हे आहे ना यातलं सर्व पाणी ना आपल्याला किसमधलं सर्व पाणी बटाट्याचं जे आहे ना ते काढून घ्यायचं आपल्याला. तर हे पहा फ्रेंड्स, पूर्ण पाणी काढून झालेलं आहे. आता यामध्ये मी सर्व मिक्स करायला घेते. ठीक आहे, सर्वप्रथम मी यामध्ये घालते आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट. तुम्ही फक्त आलं आणि लसूण सुद्धा घालू शकता, ठेचून चांगलं खलबत्त्यामध्ये बारीक करा. बारीक म्हणजे पूर्ण पेस्ट नाही, असं थोडंसं जाडसर दरदर असं कुटायचं आहे आणि घालायचं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतर मी इथे घालते बारीक चिरलेला कांदा. ठीक आहे, त्यानंतर मी इथे घालते बेसन, बेसन घालते मी इथे. त्यानंतर मी इथे घालणार आहे रवा, हा मी घेतलेला आहे 2 टेबलस्पून, याने क्रिस्पीनेस येणार आहे आपल्या धिरड्याला. त्यानंतर इथे मी घालते चिली फ्लेक्स. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही फक्त लाल तिखट पण घालू शकता, जेव्हा की मी इथे हिरवी मिरची पण घातलेली आहे म्हणून मी अगदी थोडंसं घालते इथे. यामध्ये मी घालते चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ घालायचे.
त्यानंतर मी इथे घालते आहे लाल तिखट. जेव्हा की मी चिली फ्लेक्स घातले म्हणून मी थोडंसंच लाल तिखट घातलेलं आहे यामध्ये. त्यानंतर मी इथे घालते हळद. हळद घालायची आहे. आपले रोजचे जे काही मसाले आहेत ना ते सर्व मसाले आपण यामध्ये घालायचे. यामध्ये मी घालते जिरं. तुम्ही ओवा सुद्धा घालू शकता, थोडासा ओवा घातला तर तो पण चालेल पोटासाठी. थोडासा ओवा घेतलेला आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे मी इथे. तो थोडासा असा क्रश करून घालते मी इथे. तर फ्रेंड्स, सर्वात शेवटी मी इथे घालते बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता सर्व काही जिन्नस एकत्र मिक्स करायचे आहेत आपल्याला. पाणी न घालता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. यामध्ये बिलकुल पाणी नाही घालायचं. जर आपल्याला आवश्यकता वाटली, आपल्याला वाटतंय खूप घट्ट होत आहे, आपल्याला थोडंसं सैलसर हवं आहे तरच पाणी घालायचं आहे. तर आता चला फ्रेंड्स, मी हे छान मिक्स करून घेते. ओके, थोडंसं एक राहिलं इन्ग्रेडियंट, तो म्हणजे आमचूर पावडर. मी थोडीशी आमचूर पावडर घालते यामध्ये. साधारणतः अर्धा चमचा इतकी मी आमचूर पावडर घातलेली आहे. चला तर आता मी हे सर्व छान मिक्स करून घेते. हां, बटाट्याला स्वतःचं असं थोडंसं पाणी असतं ना, त्यामध्येच आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स होऊन जाणार. एक्स्ट्राचं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे ऑलरेडी. जर आपल्याला गरज वाटली तरच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आणि फ्रेंड्स, हे चवीला खरंच खूप छान टेस्टी लागतात आणि झटपट होते ही रेसिपी. आपल्याकडे हे सर्व साहित्य, बटाटे तर आपल्याकडे घरी अवेलेबल असतातच, बाकीचं लागणारं साहित्यही काही वेगळं आणायची गरज नाही आहे बाहेरून, आपल्याकडे सर्व अवेलेबल असतं. तर पटकन होते रेसिपी आणि लहान मुलांना पण आवडेल अशी रेसिपी आहे ही. काहीतरी रोजचा आपला जो नाश्ता बनवतो त्यापेक्षा वेगळं मुलं खूप आवडीने खातात. हे बघा, हे थोडंसं असं घट्ट झाले ना, थोडंसं सैलसर होण्यासाठी मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहे. तुम्ही पाहू शकता, थोडंसं थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालणार आहे मी यामध्ये. थोडंसं पाणी घालते अगदी थोडंसं, आणि हे छान मिक्स करून घेते मी. काय ना, आपल्याला तव्यावर ना ते पसरवता आलं पाहिजे ना, तितपत सैलसर असलं तरी चालतंय.
तर हे पहा फ्रेंड्स, इथे हे आपलं मिश्रण तयार आहे. तर चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. तापत ठेवलेलं आहे. आता त्यावर मी थोडंसं तेल घालते, तेल पसरवून घेते. तेल छान तापलं ना की मग आपल्याला यावर हे मिश्रण घालायचं आहे. तेल छान तापू दे, मग आपण घालूया. तर इथे आपण छोटे छोटे पॅनकेक्स पण घालू शकतो किंवा मग आपण एकच सिंगल पण घालू शकतो. तर तेल आपलं इथे तापलेलं आहे. आता मी इथे छोटे छोटेसे पॅनकेक्स घालते किंवा मग एक सिंगल मोठं धिरडं पण घालू शकता तुम्ही. हे बघा, असं ना छोटे छोटे पॅनकेक्स घालते मी इथे. गॅस थोडा मीडियम ठेवायचा आहे. बटाटा आहे ना शिजला पाहिजे ना. आपल्याला नरम हवे असतील तर आपण जाड घालू शकता. आपल्याला जर क्रिस्पी पातळ हवे असतील ना, क्रिस्पी हवे असतील तर तुम्ही हे पातळ थापायचं आहे, पातळ थापून घ्यायचं आहे. ओके, जर तुम्हाला क्रिस्पी आवडत असतील ना तर तुम्ही हे थोडंसं पातळ थापायचं आहे. इथे मी एक घातलेला आहे, आता अजून एक घालते इथे बाजूला. छोटे छोटे पॅनकेक्स घालू शकता आणि एक मी नंतर सिंगल पण करून दाखवते तुम्हाला. तुम्ही याला काहीही बोलू शकता, धिरडं बोलू शकता, पॅनकेक्स बोलू शकता. ओके फ्रेंड्स, हे बघा असं थापून घ्यायचं आहे. ठीक आहे फ्रेंड्स, हे बघा थापून झालं ना की मग साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे शिजण्यासाठी. सुरुवातीला मध्यम मीडियम आचेवर आपल्याला करायचं आहे आणि मग नंतर दोन्ही बाजू शेकून झाले की थोडासा गॅस थोडासा फास्ट करायचा आणि दोन्ही बाजूनी क्रिस्पी करून घ्यायचं आहे. आता मी यावर झाकण ठेवणार आहे थोड्या वेळासाठी, जेणेकरून पटकन शिजेल. मग इथे मी झाकण ठेवते, यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं क्रिस्पी करून घ्यायचं आहे. ओके, साधारणतः 2 मिनटं ठेवायचं, एका बाजूने शेकून घ्यायचं. मग मी हे पलटते. आपण बघूया आता.
हे बघा, मस्त एका बाजूने मस्त, खालच्या बाजूने मस्त खरपूस भाजून घेतले मी. हे नंतर घातलेलं आहे ना, तर हे थोडा वेळ ठेवते, नंतर मग हे पण पलटून घेईल मी. ही अशी बटाट्याची धिरडी ना तुम्ही नाश्त्यासाठी बनवाल ना, मुलं अतिशय आवडीने खातील. लहान मुलंच काय, मोठे सुद्धा आवडीने खातील. बटाट्यापासून बनवलेला कोणताही नाश्ता छानच लागतो म्हणा. दोन्ही बाजूने छान भाजून घेते मी खरपूस. तुमच्याकडे रवा नसेल ना तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. आपण बघूया आता दुसऱ्या बाजूने मी पलटून घेते. हे बघा, हे पण दुसऱ्या बाजूने पलटून घेते. हे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता मी तुम्हाला एक सिंगल दाखवते करून. एक सिंगल काढून करून दाखवते. हां, पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून हे पसरवून घ्यायचं आहे. हा, सावकाश हात भाजू शकतो, सांभाळून करायचंय. तव्याला हात लावायचा नाहीये, याला हात लावायचं, तव्याला नाही हात लावायचे. सर्व बाजूनी इक्वल थापून घ्यायचे, पातळ सर्वीकडे, एका बाजूने जाड एका बाजूने पातळ असं नाही करायचंय. सर्व बाजूनी छान असं करायचं करून. हे बघा, हे झालेलं आहे. आता मी बाजूने तेल सोडते. आणि आता यावर मी झाकण ठेवते आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटं मी हे शिजू देणार आहे आणि मग नंतर पलटून दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहे. ठीक आहे, तर हे खालच्या बाजूने झाकण मी ते मी आता झाकण खोलून पाहते. खालच्या बाजूने आपलं शेकलेलं आहे. आता मी बाजू पलटते. हे बघा, मस्त असं खरपूस भाजलं गेलेलं आहे खालच्या बाजूने. आता पुन्हा थोडंसं तेल घालते साईडने आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घेणार आहे मी. पुन्हा खालच्या बाजूने आपल्याला 2 ते 3 मिनटं खालून शेकून घ्यायचे, मग आपलं धिरडं तयार आहे खाण्यासाठी. तर फ्रेंड्स, इथे बघा दोन्ही बाजूने छान शेकून घेतलेलं आहे मी. आता हे पण मी प्लेटमध्ये काढून घेते. हां, इथे मी सोबत घेतलेलं आहे टोमॅटो केचप. गॅस ऑफ केला आहे मी. इथे मी हे सिंगल एक काढून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही बटाट्याच्या धिरड्याची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, पाहू शकता, मी इथे टोमॅटो केचप घेतलेला आहे सोबत खाण्यासाठी. हे बघा, खूप चविष्ट लागतात हे, तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी. बघा, खूप छान दिसतात आणि हे तितकेच चविष्ट लागतात. तर मग चला, कशी वाटली मला माझी आजची ही रेसिपी तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आवडला व्हिडिओ त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, छान छान कमेंट्स करा. तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपापली, मस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.